नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण बघूया की आज मंगळवार तीस तारीख दोन वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण बघूया की आज कोणत्या जिल्ह्यात जोरदार व किती प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तर आज मंगळवार तीस तारीख, तर मग आपण बघूया मुंबई या भागामध्ये, मुंबई नाशिक या भागामध्ये आपल्याला पुणे, डोपली, सातारा, रत्नागिरी, सांगली, अकलूज, सातारा, अहमदनगर, बीड या भागांमध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच सोलापूर, लातूर, कलबुर्गी, तसंच मित्रांनो सांगली, विजयपूर, रत्नागिरी, तसंच गोकाक, बालकोट, पणजी, कोप्पल, हुबल्ली, दावणगेरे, सिरसी या भागांमध्ये पण आपल्याला पाऊस दिसत आहे कमी स्वरूपाचा. तसंच मित्रांनो विजयवाडा, तसंच मित्रांनो विजयवाडा आपण बघितलं नाशिक या भागात तर लासलगाव या भागामध्ये पण आपल्याला आज जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच विशाखापट्टणम, मुंबई, तसंच मित्रांनो भुवनेश्वर, धनबाद, कोरबा, इंदोर, तसंच भोपाळ या भागांमध्ये पण आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मित्रांनो सिंगोली, इलाहाबाद, मऊ, पटना, झाशी, कोटा, उदयपूर या भागांमध्ये पण आपल्याला दोनच्या सुमारास कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो पाचच्या सुमारास आपल्याला नाशिक, औरंगाबाद, जळगाव, सुरत ह्या भागांमध्ये कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मित्रांनो रामगुंडम, जगदलपूर, रायपूर, नागपूर, चंद्रपूर या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच राहणार आहे, एकदम कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच सांगली, हुबल्ली, पणजी, बल्लारी, मंगळुरू या भागामध्ये पण आपल्याला वातावरण तसंच दिसत आहे. तर पाचच्या सुमारास तर नागपूर या भागामध्ये पण आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तर आपण बघूया काय आठच्या सुमारास नाशिक, सुरत या भागामध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच व बंद होण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच रायपूर, जगदलपूर या भागांमध्ये पण आपल्याला पाऊस राहणार आहे. तसंच ना सुरत, अकोला, नागपूर, इंदोर, भोपाळ या भागांमध्ये फक्त आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो सांगली, हैदराबाद, सोलापूर, मुंबई या भागांमध्ये पण आपल्याला आठच्या सुमारास कमी व ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच जगदलपूर, कोरबा, जबलपूर, हैदराबाद या भागांमध्ये पण आपल्याला आठच्या सुमारास एकदम कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे आणि ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसणार आहे. तर मित्रांनो आपण बघूया की बाराच्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर मित्रांनो बाराच्या सुमारास आपल्याला मुंबई या भागांमध्ये आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच भुवनेश्वर, कोरबा, झाशी, कोटा या भागांमध्ये पण आपल्याला बाराच्या सुमारास पाऊस कमी होण्याचा अंदाज दिसतोय. तसंच नाशिक या भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. औरंगाबाद, जळगाव, इंदोर, भोपाळ, कोरबा, रायपूर, तसंच जगदलपूर, हैदराबाद, सोलापूर, सांगली, विजयवाडा, विशाखापट्टणम, तसंच नांदेड वाघाला, नागपूर या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज. तसंच झाशी, इलाहाबाद, मऊ, पटना, कोटा, व्याव, जोधपूर, तसंच मित्रांनो अहमदाबाद या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण घेऊन या नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसोबत. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.